कुंभ राशीच्या प्रिय भक्तांनो, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस म्हणजे नुसताच एक सण नाही. आज राखीचा धागा तुमचं नशीब बदलवणार आहे आणि हे नुसतं बोलून दाखवण्यासारखं नाही, तर अनुभवून घ्यावं लागणारं सत्य आहे. नऊ ऑगस्टच्या सकाळपासूनच आकाशात जे ग्रहसंयोग तयार झाले आहेत ते फक्त एक वेळ नाहीत, ते आहेत नशिबात परिवर्तन घडवणारे योग. या दिवशी तुमच्या हातात बांधली जाणारी राखी ती फक्त एक धागा नाही, ती असते आशीर्वादांची गुरफटलेली शक्ती. त्या राखीत असते बहिणीचं प्रेम, पण नऊ ऑगस्टच्या दिवशी त्या प्रेमात मिसळलेली आहे एक अद्भुत, गूढ, आकाशातून अवतरलेली शक्ती, जी तुमच्या जीवनाचा पूर्ण प्रवाह बदलून टाकेल. तुम्हाला आठवतंय का, मागच्या वर्षी स्वामींनी एका कुंभराशीच्या भक्तिणीला सांगितलं होतं, बाई ग, तू राखीच्या दिवशी त्या भावाला राखी बांध आणि मिठाच्या डब्यात तुळशीचं पान ठेव, तुझं नशीब उलटणार आहे. आणि जसं सांगितलं तसं तिनं केलं आणि पुढच्या पंधरा दिवसांत तिला जी नोकरी मिळाली ती तिनं स्वप्नातही पाहिली नव्हती. कारण जिथे भक्ती असते तिथे शक्ती जन्म घेते आणि जिथे बहिणीचं प्रेम असतं तिथे विधात्याही नतमस्तक होतो. आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा तुम्ही त्या राखीचा धागा हातात बांधून घेणार तेव्हा आठवा की हा क्षण तुमचं भूतकाळ संपवून भविष्य घडवणार आहे. कारण एकशे चौवेचाळीस वर्षांनी जे ग्रहांचे अद्भुत संयोग तयार झालेत, चंद्र, गुरु आणि बुध यांची ती रेषा, ती फक्त कुंभ राशीवर गूढ परिणाम घडवणार आहे. या दिवशी फक्त एक छोटा उपाय, एक छोटी कृती आणि तुमचं भाग्य जागं होणार आहे. स्वामी समर्थ सांगतात, शुभकाळ गाठायचा असेल तर राखीच्या दिवशी नुसतं मिठाच्या डब्याजवळ त्या बहिणीचा फोटो ठेवा. ज्याच्या नशिबात सुख नाही त्याला नात्याचं पुण्य तारून नेईल. आणि बघा, नऊ ऑगस्टला तुमच्या आयुष्यात आजवर जी धुसरता होती ती एका तेजस्वी संधीमध्ये बदलू शकते. तुम्ही जर एखाद्या बहिणीच्या रक्षणासाठी काही केलं असेल, तिच्या डोळ्यातलं पाणी पुसलं असेल, तर त्या प्रत्येक अश्रूतून आज आशीर्वाद ओघळणार आहे. कुंभ राशीवर आज एक वेगळाच तेजप्रवाह कार्यरत आहे. तुमचं भाग्य अडकलं होतं, अडथळ्यांनी भरलेलं वाटत होतं, पण नऊ ऑगस्टपासून तीच वेळ एक अशा वळणावर आली आहे जिथून सगळं बदलेल. राखीच्या दिवशी जर तुम्ही फक्त स्वामींचं स्मरण करून एखाद्या गाईला चपाती खाऊ घातलीत तर तुमचं अडकलेलं काम एका रात्रीत मार्गी लागेल. आणि ही फक्त श्रद्धा नाही, हे अनुभव आहे, सत्य आहे. कारण ज्यांच्या जीवनात श्रद्धा असते तिथे साक्षात्कार घडतो. कुंभ राशीच्या स्त्रिया, नऊ ऑगस्टला जर तुम्ही एखाद्या भावाला राखी नसेल बांधू शकत तर फक्त मनाने त्याला शुभेच्छा द्या आणि स्वयंपाक करताना चुलीपाशी गूळ ठेवा. पहा, त्या गुळातून तुमचं नशीब गोड होईल. आणि पुरुष मंडळीनो, जर एखादी बहीण नसेल तरी फक्त एखाद्या गरीब मुलीच्या हातात राखी बांधायला सांगा आणि त्या क्षणी तुमचं भाग्य जणू स्वामींच्या चरणाशी जोडलं जाईल.
नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा असा प्रकारचा दिवस आहे जिथे जुने वाद संपतील, मनोमिलन होईल आणि दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या गोष्टी अचानक मार्गी लागतील. हे लक्षात ठेवा, कुंभराशीच्या लोकांना आज एक संदेश मिळणार आहे. हा संदेश कोणाच्या तोंडून नाही, तर घडणाऱ्या घटना, स्वप्न आणि अचानक भेटणाऱ्या व्यक्तींच्या बोलण्यातून मिळेल. तुम्ही जागृत राहिलात तर तुम्हाला तो संकेत निश्चित मिळेल. स्वामींनी पूर्वी एका कुंभराशीच्या गृहस्थाला सांगितलं होतं, तू नऊ ऑगस्टला रक्षाबंधनाच्या दिवशी फक्त एक मातीची पणती दारासमोर लाव, पहा घरात कोणतं गूढ दार उघडतं. आणि खराच त्या रात्री त्या गृहस्थाला त्याच्या आजीच्या जुन्या वह्या मिळाल्या, ज्यात सोन्याचं रहस्य लपलेलं होतं. म्हणून सांगते, नऊ ऑगस्टच्या राखीच्या धाग्यामध्ये लपलेला आहे नशिबाचा गाभा. फक्त श्रद्धेने त्याला बांधून घ्या. प्रिय कुंभराशीच्या स्त्रियांनी जर नऊ ऑगस्टच्या दिवशी तुमचं मन हळवं झालं असेल, एखाद्या भावाबद्दल आठवण आली असेल, तर त्या भावाच्या नावाने आज एखाद्या मंदिरात एखादी समई पेटवा आणि पहा, तो दूर असला तरी त्याचं नशीबही उजळेल आणि तुमचंही. कारण जेव्हा बहिणीचं प्रेम निस्वार्थ असतं तेव्हा त्या प्रेमावर विधात्याचा आशीर्वाद असतो. आता हळूहळू वेळे सरकत चाललेली आहे. नऊ ऑगस्टच्या संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांच्या सुमारास चंद्र आणि गुरु यांचा जो संयोग होतो आहे तो अत्यंत दुर्मिळ आहे. यावेळी एखादा थेंब पाणी एखाद्या पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा आणि मनात फक्त एक इच्छा करा. ती इच्छा एका आठवड्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि स्वामींनी सांगितल्याप्रमाणे स्वच्छ मन आणि सच्चं नातं या दोन गोष्टींनी सगळं शक्य होतं. नऊ ऑगस्टचा हा संपूर्ण दिवस कुंभ राशीसाठी नशिबाला एक नवं वळण देणारा आहे. ही फक्त राखी नसेल, हा असेल टर्निंग पॉइंट, ज्याने तुमचं भविष्य एका चांगल्या दिशेने वळवणार आहे. त्या प्रत्येक भावाच्या मनात जर आज प्रेम आहे तर तो नक्की यशस्वी होईल आणि त्या प्रत्येक बहिणीच्या डोळ्यात जर श्रद्धा आहे तर तिच्या पायाशी धन, यश आणि समाधान लोटांगण घालेल. आता तुम्ही शांत बसा, डोळे बंद करा आणि मनात फक्त स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. तो नऊ ऑगस्टचा धाग्याचा अनुभव घ्या जे आज तुमचं नशीब जोडणार आहे.
स्वामी समर्थांच्या चरणी बसून नऊ ऑगस्टच्या या राखीच्या पवित्र दिवशी जेव्हा मन नात्यांच्या धाग्याने भरतं तेव्हा आभाळही थांबतं आणि काळही शांत होतो. हे नातं फक्त जन्माचं नाही, हे आहे कर्माचं. आणि कुंभ राशीच्या लोकांचं कर्म आज एका गूढ रेषेवर चालायला लागलं आहे. प्रत्येक धागा हा केवळ दोरीचा तुकडा नसतो, त्यामध्ये लपलेली असते विधीची वचनबद्धता. कुंभ राशीतील एक विधवाबाई होती. तिचा एकुलता एक भाऊ परदेशात होता. नऊ ऑगस्टला राखी होती आणि तिचं मन हळवं झालं. तिनं स्वामींच्या फोटोसमोर बसून मनोमन राखी बांधली आणि म्हणाली, स्वामी, यावर्षी तरी तो घरी यावा. आणि मित्रांनो, त्या दिवशी संध्याकाळी तिच्या दारात एक टॅक्सी थांबली आणि तिचा भाऊ समोर उभा, विनासायास, विनासंपर्क, स्वप्नासारखा परतलेला. ही आहे राखीची गूढ शक्ती. आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस हाच आहे तो दिवस जिथं ही शक्ती शंभर पटीनं वाढते.
आज तुम्ही जर काहीतरी अडकलेला आहे, जमीन विकली जात नाही, कोर्ट कचेरी, नोकरीचा तणाव, लग्नात अडथळे, तर एकच उपाय करा. नऊ ऑगस्टला एखादा गोड पदार्थ स्वतः हाताने शिजवा आणि घरातल्या सर्वांना प्रेमानं वाढा आणि मनात फक्त एक प्रार्थना करा, स्वामी, या राखीच्या धाग्यात माझं नशीब गुंफून टाका. पहा, एखादा चमत्कार तुमच्याही दारात थांबलेला असेल. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा भक्त झोपतो तेव्हा मी जागा असतो आणि जेव्हा भक्त जागा होतो तेव्हा मी त्याच्या पाठीशी असतो. म्हणून नऊ ऑगस्टच्या रात्री झोपण्याआधी फक्त एक वेळ स्वामी समर्थ म्हणत झोपा. बघा, स्वप्नातच उत्तर मिळेल. कोणते काम करायचे, कोणाला भेटायचे, काय टाळायचे, सर्व संकेत तुमच्याच मनातून उमटतील. कारण आजची रात्र कुंभराशीसाठी भविष्याचे दार उघडणारी रात्र आहे. काही कुंभराशीतील भावंड अशीही असतील की गेल्या काही वर्षात भांडणं झाली, नातं तुटलं, संवाद बंद झाला. पण नऊ ऑगस्ट ही एक संधी आहे सगळं जुळवण्याची. आज जर तुम्ही एक फोन लावला किंवा एक छोटासा मेसेज पाठवला तर ते नातं पुन्हा एका नवीन विश्वासाच्या धाग्यात गुंफलं जाईल. कारण ही वेळ आहे मन जोडण्याची, द्वेष विसरण्याची आणि विधात्याच्या साक्षीनं नवा अध्याय सुरू करण्याची. कुंभराशीच्या स्त्रियांनो, आज जर एखादी वहिनी, नणंद किंवा दूरची बहीण मनात असली आणि तुम्ही तिला काही देऊ शकत नसाल, तरीही फक्त मनाने स्वामींचा आशीर्वाद तिच्या वाट्याला जाऊ असं म्हणा. तो विचार तुमच्याही नशिबात भरभराट घेऊन येईल. कारण या दिवशी केलेला प्रत्येक शुभ विचार तोही एक राखी होतो, जी नात्यांना जोडते आणि भाग्याला उधाण देते. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस आहे कर्मधर्म संयोगाचा. घरात जर कोणी आजारी असेल, औषध चालू नसेल किंवा दैनंदिन संघर्षाने दमलेलं असेल, तर आज एक उपाय करा. घरात गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्यासमोर गूळ व तिळाचा लाडू ठेवा. त्यानंतर श्री स्वामी समर्थचा अकरा वेळा जप करा आणि त्या दिव्याच्या प्रकाशात पहा तुमचं घर कसं बदलतं, हळूहळू पण निश्चितपणे. आज जे तुम्ही अनुभवाल ते शब्दात सांगता येणार नाही. एक हलकंसं समाधान, एक शांत शक्ती, एक दृढ भावना की काहीतरी शुभ घडणार आहे आणि ते खरंच घडणार आहे. नऊ ऑगस्टची संध्याकाळ जेव्हा सूर्य पश्चिमेला झुकतो तेव्हा कुंभ राशीवर पडणारी ती किरणं त्या दिवशी संपूर्ण वर्षभर तुमच्या कर्मात तेज फेकून जातील. कधीकधी जीवनात काही गोष्टी अशा वेळा येतात ज्या फक्त विश्वासावर पुढे नेतात आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस हाच तो दिवस आहे जिथे केवळ विश्वास पुरेसा ठरतो. कुंभ राशीतील कित्येक लोक गेल्या काही वर्षांपासून संघर्ष करत आहेत, कधी पैशासाठी, कधी आरोग्यासाठी, कधी नात्यांमधल्या ताणासाठी. पण आज नऊ ऑगस्टच्या या राखीच्या दिवशी आकाशातल्या संयोगामुळे ही साखळी तोडली जाणार आहे. आज जर कुणाच्या कपाळावर चिंता आहे, डोळ्यात अश्रू आहेत, मनात अडचणी आहेत, तर फक्त एका गोष्टीचा निर्धार करा की आज मी काहीही झालं तरी मनात कटुता ठेवणार नाही कोणाशीही.
जेव्हा तुम्ही स्वतःला हे सांगाल, तेव्हा नात्यांचे दार उघडतील आणि त्या राखीच्या धाग्यांतून प्रेम, आशीर्वाद आणि गूढ शक्ती झिरपू लागेल. हाच तो टर्निंग पॉइंट. कुंभ राशीच्या लोकांना एक गुपित सांगावंसं वाटतं. आज जर तुम्ही एखाद्या मंदिरात गेलात आणि तिथे फक्त नऊ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणाल, तर जी संधी तुमच्या वाट्याला वर्षानुवर्ष आली नव्हती, ती संधी तुमच्या दारात येईल, विना आवाज, विना मागणी. कारण नऊ ऑगस्टच्या दिवशी तुमचं नशीब फक्त जागं नाही होत, ते धावत येतंय तुमच्या दिशेने. स्वामी समर्थ एकदा म्हणाले होते की राखीचा धागा जिथे बांधला जातो तिथे संकट घालवते आणि सौख्य थांबतं. आणि आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जो कोणी हा धागा मनापासून स्वीकारतो, त्याचा नशीब धाग्याशी बांधलं जातं. हे धागे केवळ हातावर नाहीत, ते मनावर असतात. आणि जेव्हा मनावर विश्वासाचं, प्रेमाचं आणि स्वामींच्या कृपेचं बंधन असतं, तेव्हा सगळं शक्य होतं. तुमच्या घरात आज जर कोणी अबोल, उदास बसलेला असेल, मग तो वृद्ध असेल, मुलगा असेल, सासू असेल किंवा तुमचा नवरा असेल, फक्त त्याच्या जवळ जा आणि त्याच्या डाव्या हाताला हलकसं स्पर्श करून म्हणा, आज राखी आहे आणि या दिवशी मी तुझ्या मनासाठी स्वामींना प्रार्थना केली आहे. तुम्हाला वाटेल हे फक्त शब्द आहेत, पण त्या शब्दांतून आज एक अदृश्य शक्ती वाहत आहे. त्या स्पर्शात आशीर्वाद लपलेला आहे. नऊ ऑगस्टच्या रात्री जेव्हा चंद्र शुद्ध प्रकाशात दिसतो, तेव्हा कुंभ राशीच्या लोकांनी एकदा तरी चंद्राकडे पाहून डोळे मिटावेत आणि मनाने फक्त एक इच्छा करावी, पण ती इच्छा दुसऱ्याच्या भल्यासाठी असली पाहिजे. बघा, त्या क्षणी तुमचं आयुष्य एका नव्या रेषेवर चालू लागेल आणि जी गोष्ट तुमचं आयुष्य बदलवणारी असेल ती गोष्ट तुमच्यापर्यंत स्वतःहून पोहोचेल. कुंभ राशीच्या लोकांचं नशीब हे कधी गडद ढगासारखं दिसतं, पण त्यामागे लपलेला असतो तेजाचा स्फोट. आजच्या दिवशी जर तुम्ही फक्त एक पान तुळशीचं, एक थेंब दूध आणि एक वेलची स्वामींच्या समोर अर्पण केलीत, तर त्या तिन्ही गोष्टी तुमच्या आयुष्यातून विष, शोक आणि काळजी बाहेर फेकून जातील. कारण नऊ ऑगस्टच्या या पवित्र दिवशी दिलेली लहान कृती ही मोठं फळ देऊन जाते. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे वेळ संथ होतो, अडथळे होघळतात आणि जीवनातल्या अंधाऱ्या कोपऱ्यांमध्ये प्रकाश पडतो. तुम्ही आज जे कराल, जेवढा साधं, नम्र आणि भक्तिपूर्ण असेल, तेवढंच तुमचं भविष्य उजळून टाकील. म्हणून हे ध्यानात ठेवा, आज नऊ ऑगस्टला राखीचा प्रत्येक धागा तुमच्या कर्माची गाठ सोडवतोय. कुंभ राशीसाठी ही वेळ आहे आत्मपरीक्षणाची. आज तुमच्यासमोर येणाऱ्या प्रत्येक माणसाकडे बघा. भावंड, मैत्रिणी, सहकारी, अगदी शेजारी, प्रत्येकाशी वागा जणू ते तुमच्या भाग्याचे दूत आहेत. कारण आज तुम्ही जसे वागाल तसंच भाग्य तुमच्याशी वागणार आहे.
शेवटी या नऊ ऑगस्टच्या दिवशी रात्री झोपण्याआधी फक्त एक गोष्ट करा. मनातल्या सगळ्या आठवणींच्या गाठी उलगडा आणि म्हणाच, स्वामी, जे जे गेलं त्याला शांती, जे जे आलं त्याला नम्रता आणि जे येणार आहे त्याला तुझी साथ असो. ही प्रार्थना फक्त शब्द नाही, ही आहे तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात. आजचा राखीचा धागा फक्त तुटलेल्या नात्यांना जोडणार नाही, तो तुमचं नशीबही एका नवीन वळणावर घेऊन जाणार आहे. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर या शब्दांनी तुमच्या मनाला थोडंसं दिलासा दिला असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा.